भारतीय स्वातंत्र्यासाठी आपले सर्वस्व बलिदान करणारे थोर स्वातंत्र्य सेनानी, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय विनायक दामोदर सावरकर यांचा अठ्ठावन्नवा स्मृती दिन मिरज येथे साजरा करण्यात आला. मिरजेतील भाजप नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते, विविध संस्थांचे प्रतिनिधी, सावरकर प्रेमी नागरिक या कार्यक्रमात सहभागी झाले होते. सोमवारी सकाळी आठ वाजता झालेल्या कार्यक्रमात मिरजेतील मैदान दत्त मंदिर चौकातील स्वर्गीय सावरकर यांच्या पुतळ्यास भाजप युवा नेता सुशांतदादा खाडे व सुप्रसिद्ध वकील सचिन हंडीफोड यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर उपस्थितांनी स्वर्गीय सावरकर यांच्या पुतळ्यास फुले अर्पण करून आदरांजली वाहिली व अभिवादन केले. कार्यक्रमास माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, डॉक्टर वसंतराव करमरकर, भाजप शहर अध्यक्ष विक्रम पाटील, बाळासाहेब विभुते, राजेंद्र पाटील, बंडोपंत कुलकर्णी, राजाभाऊ देसाई, प्रसन्न चिप्पलकट्टी, चैतन्य भोकरे, सुधीर नाईक, मोहन जोशी, भैया खाडीलकर, दयानंद खोत, महेश फांडे, जितू ढोले, गणेश चौगुले, परशुराम चोरगे, विजय शिंदे, शोभाताई गाडगीळ, अनघा कुलकर्णी, रेखाताई कुलकर्णी, अनुराधा जोशी, अभिरूप कांबळे, बापू नाईक, अण्णाप्पा राजपूत यांच्यासह परिसरातील नागरिक, रिक्षाचालक, व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन स्वर्गीय सावरकर सांस्कृतिक मंडळाचे कार्यकर्ते बंडोपंत कुलकर्णी व मोहन वाटवे यांनी केले.
सम्राट स्वातंत्र्यवीर सावरकर विनायक दामोदर सावरकर यांचा अठ्ठावन्नावा स्मृतिदिन, आत्मार्पण दिन. आज स्वातंत्र्यवीर सावरकर सांस्कृतिक मंडळ आणि भारतीय जनता पार्टी यांच्या विद्यमानाने आज साकार केलेली आहे आणि त्यांना आत्मार्पणा दिनानिमित्त स्मृतिदिन वा आपण साजरा केलेला आहे. या स्मृतिदिनानिमित्त त्यांचे जे काय घोषवाक्य आहेत किंवा त्यांनी जे केलेले आजपर्यंत कर्तृत्व आहे ते या इथे सर्वांना परिचित करून दिलेले आहे. आणि स्वातंत्र्य सावरकर हे सर्वांनाच परिचित आहेत, पण आज जगाला त्यांचं जे काय लेखन आहे, त्यांचे जे काय द्रष्टा वक्ता म्हणून कार्य आहे, भारत त्यांनी जे काही केलेलं आहे कार्य ते सगळ्या समाजाला कळावं आणि ते आज हिंदू राष्ट्रासाठी पाहिजे आहे. त्यांनी हिंदू राष्ट्रासाठी जी काय पहिली लेखणी केलेली आहे ती पूर्णच व्हावी अशी आम्हाला वाटते आणि त्यांना भारतरत्न हा किताब मिळावा असं मला वाटतं.